महाराष्ट्रात यंदा भाजपच्या वाट्याला मुख्यमंत्री पद आलं असून devendra fadnavis हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले आहेत. त्यासोबतच सोळा कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपदही भाजपच्या वाट्याला आली. शिवसेनेचे प्रमुख नेते Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री झाले असून त्यांच्या पक्षाला नऊ कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपद मिळाली. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आठ कॅबिनेट तर एक राज्यमंत्रीपद मिळालं आहे. अखेरीस पंधरा डिसेंबरची तारीख जाहीर झाली आणि मंत्रिमंडळ विस्तार पार पडला. मात्र या मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनेक नेते नाराज झाल्याचं समोर आलं आहे. कारण भाजपने चार, शिवसेनेनं तीन आणि राष्ट्रवादीनं पाच विद्यमान नेत्यांना डच्चू दिलाय. मात्र या सगळ्या मंत्रिमंडळाच्या विस्तारात दोन नावं चांगलीच गाजत होती, ती म्हणजे Navneet Rana आणि ravi rana. मात्र मंत्रिमंडळाच्या विस्तारात राणा दाम्पत्यातील एकालाही या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं दिसत नाहीये. त्यामुळे ravi rana नाराज असल्याचं देखील बोललं जातंय. जाणून घेणार आहोत राणा दाम्पत्याला मंत्रिपदासाठी डावलण्याचं कारण प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नव्या सरकारचा नव्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडला. महायुतीच्या मंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यात एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये सहा राज्य मंत्र्यांचा समावेश आहे. यामध्ये तब्बल पंचवीस नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली बघायला मिळते. महिला, तरुण, विविध समाज यांचा विचार करून Mahayuti सरकारकडून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. विशेष म्हणजे मंत्रिमंडळ विस्तारात अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देण्यात आला आहे. devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार आणि रवींद्र चव्हाण नसणार आहेत. तर एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात मंत्री राहिलेल्या अब्दुल सत्तार, तानाजी सावंत आणि दीपक केसरकर यांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळात समाविष्ट करण्यात आलेलं नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार केला तर छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही. पण पंचवीस नवे चेहरे जरी devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात समाविष्ट केले असले तरी सुद्धा ravi rana आणि Navneet Rana यांना मात्र मंत्रिपदासाठी हुलकावणी देण्यात आलेली दिसते. काही झालं तरी मातोश्री बाहेर हनुमान चालीसा पठण करणारच अशी ठाम भूमिका घेतलेल्या खासदार Navneet Rana आणि त्यांचे आमदार पती ravi rana देशभर चर्चेत आले होते. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना दोन हजार चौदा साली Navneet Rana यांनी आपल्या राजकीय करिअरला सुरुवात केली. दोन हजार एकोणीस मध्ये Navneet Rana काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन मिळवून खासदार झाल्या. मात्र लोकसभेत जाताच त्यांनी पुन्हा एकदा केंद्रातील सत्ताधारी भाजपलाच पाठिंबा दिला. भाजपच्या नवनवीन योजना त्या नेहमीच ग्राउंड लेवलला राबवत असतात. यंदा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र त्यांना पराभव झेलावा लागला. सोबतच बांधकाम आणि जमीन खरेदी विक्री व्यवसायाची पार्श्वभूमी असलेल्या परिवारातून आलेल्या ravi rana यांनी अल्पावधीतच आपली एक वेगळी ओळख राजकारणात निर्माण केली. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना दोन हजार आठ साली ravi rana यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार आठ मध्ये Amravati शहरात बाबा रामदेव यांच्या योग शिबिराचं आयोजन करून ravi rana प्रसिद्धीच्या झोतात आले.
त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संजय खोडके आणि तत्कालीन आमदार सुलभा खोडके यांच्यासोबत असलेल्या राजकीय वादातून त्यांनी दोन हजार नऊ साली पहिल्यांदाच Badnera विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि आमदार सुलभा खोडके यांचा पराभव करून विधानसभेत पोहोचले. सर्वसामान्य माणसांशी आपुलकीनं बोलणं आणि घरी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मदत करणं या कारणांमुळे आमदार ravi rana हे मध्यमवर्गीयांचे नेहमीच जवळचे आमदार बनले. अपक्ष आमदार असल्यानं राणा हे नेहमीच सत्तेच्या जवळ राहिले. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा पर्यंत आमदार राणा हे आघाडी सरकारच्या बाजूने राहिले. मात्र दोन हजार चौदा मध्ये राज्यात भाजपचं सरकार येताच त्यांनी भाजपला जवळ केलं. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा आपली पत्नी Navneet Rana यांच्याकरता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं समर्थन मिळवून त्यांना खासदार बनवून लोकसभेत पाठवलं. मात्र लोकसभेत जाताच त्यांनी पुन्हा एकदा केंद्रातील सत्ताधारी भाजपला जवळ केलं. आमदार ravi rana यांनी थेट माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडली नव्हती. खासदार Navneet Rana आणि आमदार ravi rana या दाम्पत्यानं दोन हजार वीस पासून पुढे Uddhav Thackeray यांच्यावर टीका करायला सुरुवात केलेली. अशा अनेक कारणास्तव Navneet Rana आणि आमदार ravi rana हे भाजपच्या अतिशय जवळचे मानले जातात. पण तरीही भाजपनं मात्र Navneet Rana आणि ravi rana यापैकी कोणालाही मंत्रिपद दिलेलं नाही. त्यासोबतच ravi rana यांनी Navneet Rana आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लढणार नाहीत. त्यांच्या राज्यसभेवर नियुक्तीबाबत भारतीय जनता पक्षानं दिलेल्या आश्वासनानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे असं म्हटलेलं. म्हणूनच Navneet Rana यांना मंत्रिपद देण्यात येईल असं बोललं जात होतं. मात्र आता मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान न दिल्यानं ravi rana नाराज असल्याचं दिसतंय. आमदार ravi rana यांना मंत्रिमंडळात संधी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु मंत्रिमंडळ शपथविधी त्यांना डावलण्यात आलं. त्यामुळे ते नाराज असून ते नागपुरातून पुन्हा Amravati ला गेले. नागपूरमधील अधिवेशनात ते सहभागी झाले नाहीत. Uddhav Thackeray यांचे महाविकास आघाडी सरकार पाडण्यामागे राणा दाम्पत्याचा मोठा हात होता. Navneet Rana या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडून आल्यावर केंद्रात त्यांनी भाजपलाच पाठिंबा दिला. मात्र आता ravi rana यांना मंत्रिपद न मिळाल्यानं राणा दाम्पत्य नाराज आहे. नागपूरहून नाराज होऊन आलेले ravi rana Amravati ला आले. ते त्यांच्या गंगा सावित्री निवासस्थानी आहेत. ravi rana यांच्या पदाधिकाऱ्यांनी तिथे गर्दी केली असून बैठकांचा सपाटा सुरू आहे. Amravati जिल्ह्यात आठ पैकी सात जागांवर Mahayuti नं विजय मिळवला. यासाठी राणा दाम्पत्यानं मोठी मेहनत घेतली. यावर देखील ravi rana यांना मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, त्यामुळे ते नाराज आहेत. ravi rana यांच्या Amravati मधील गंगा सावित्री निवासस्थानी जमलेल्या कार्यकर्त्यांना यामुळेच अश्रू अनावर झाले, कारण ravi rana गेल्या पंधरा वर्षांपासून भाजप Mahayuti बरोबर आहेत. ravi rana हे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या निकटवर्तीयांपैकी एक मानले जातात. फडणवीस यांच्याकडून त्यांना स्थानिक राजकारणात नेहमीच झुकतं माप मिळालं.
यातून स्थानिक भाजप नेत्यांची फडणवीसांनी नाराजगी देखील ओढावून घेतली होती. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे राज्यसभा सदस्य डॉक्टर अनिल बोंडे आणि माजी खासदार Navneet Rana यांचा पराभव झाला. यानंतर देखील भाजपनं विधानसभेच्या निवडणुकीत दमदार कामगिरी केली. Amravati चे भाजपचे पाच आमदार निवडून आले. ravi rana हे चांगल्या मताधिक्यांनी निवडून आले, त्यामुळे त्यांना मंत्रिपद मिळणार अशी चर्चा होती, पण त्यांची निराशा झाली. मुख्यमंत्री झाल्यानंतर आमदार ravi rana हे देखील devendra fadnavis यांच्या सातत्यानं संपर्कात होते. ravi rana किंवा Navneet Rana यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी अपेक्षा होती. ravi rana यांच्या अतिउत्साही कार्यकर्त्यांनी Amravati मध्ये ravi rana हे कॅबिनेट मंत्री होणार अशा आशयाचे फलक देखील लावले होते. अशी फलकबाजी लोकसभा निवडणुकीच्या वेळी देखील करण्यात आली होती. एक्झिट पोल्सच्या सर्वेक्षणाचा निष्कर्ष जाहीर झाल्यानंतर Navneet Rana या खासदार झाल्याचा अभिनंदन करणारं फलक Amravati मध्ये लागले होते. ravi rana आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सातत्यानं अतिउत्साहीपणा नडत आहे. खासदारकी मिळण्यापूर्वीच ravi rana यांच्या विजयाचे फलक Amravati मध्ये लागले, मात्र निवडणूक निकालात त्या पराभूत झाल्या. यंदाही राणा यांच्या सांगण्यावरून कॅबिनेट मंत्रिपदाचे फलक Amravati मध्ये लागले, त्यामुळे यंदाही त्यांना तोंडघशी पडावं लागलं. युद्ध, राजकारण आणि खेळामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे सांगता येत नाही, तर त्यामुळे जोपर्यंत अंतिम विजयाची घोषणा होत नाही तोपर्यंत हुरळून जाणं हे योग्य नाही. मात्र भाजपनं राणा यांना मंत्रिपद न दिल्याची काही संभाव्य कारणं समोर येत आहेत. भाजप Mahayuti मध्ये अनेक घटक पक्ष आहेत. यात Mahayuti चे घटक असलेल्या विनय कोरे यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे दोन आमदार आहेत, पण विनय कोरे यांना देखील मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही. ravi rana यांना मंत्रिपदावर स्थान दिल्यानंतर इतर घटक पक्षांची नाराजगी देखील समोर येऊ शकते, त्यामुळे यावेळी त्यांचं मंत्रिपद हुकल्याची चर्चा आहे. सोबतच राणा दाम्पत्यावर सातत्याने चमकोगिरीचा आरोप होतो. पक्ष आणि निष्ठा बदलणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये Mahayuti मधील प्रत्येकाला नाराज करत भारतीय जनता पार्टीनं Navneet Rana यांना पक्षात घेतलं. मात्र Amravati मध्ये प्रत्येक नेत्याशी पंगा घेणं राणा यांना भोवलं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राणा यांना स्वतःच्या विजयासाठी आणि आपल्या राजकीय शत्रूच्या पराभवासाठी काम केलं. त्यावेळी आपण Mahayuti च्या विरोधात काम करत आहोत त्याची भावना त्यांनी लांब ठेवली. त्याचबरोबर Navneet Rana आणि ravi rana यांना Amravati जिल्ह्यातून सगळ्याच राजकीय नेत्यांचा विरोध होता. Amravati विधानसभा मतदारसंघातून Ajit Pawar यांनी सुलभा खोडके यांना उमेदवारी दिली. त्यावेळी ravi rana यांनी खोडके यांच्या विरोधात वक्तव्य केलं. हे वक्तव्य करताना सुलभा खोडके या Mahayuti च्याच उमेदवार आहे त्याचा सोयीस्करपणे त्यांना विसर पडला होता. त्यामुळे मंत्रिपद देताना Mahayuti मधूनही राणा यांच्या नावाला विरोध झाला. त्यामुळेच ऐनवेळी भारतीय जनता पार्टीनं राणा यांचा पत्ता कापल्याचं बोललं जातंय आणि या कारणांमुळेच राणा दाम्पत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? राणा यांचा अतिउत्साहीपणा त्यांना नडला का? सोबतच राणा दाम्पत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळायला हवं होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.